हिवाळ्यात अनेक लोकांना सांधे आणि गुडघे दुखण्याची समस्या अधिक सतावते. याला वैद्यकीय भाषेत arthritis असंही म्हणतात. थंडीमुळे आपल्या स्नायूंमध्ये आणि सांध्यांमध्ये कडकपणा येतो, ज्यामुळे रक्तप्रवाह कमी होतो व वेदना वाढू लागतात. आज आपण या दुखण्यापासून आराम मिळवण्यासाठी सोपे आणि नैसर्गिक उपाय पाहणार आहोत, जे नक्कीच तुम्हाला खूप उपयुक्त ठरतील.
सर्वांना नमस्कार. yoga with engineer तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन विषयाला आणि आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूया.
सर्वप्रथम आपण आहारात कोणते बदल करावेत हे पाहू, कारण सांधेदुखीवर आहाराचा खूप मोठा परिणाम होतो हे लक्षात ठेवावे. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असलेले पदार्थ खाणे सांधेदुखीसाठी खूप महत्त्वाचे आहे, जसे की अक्रोड, जवस आणि चिया सीड्स खावेत. या दिवसात haladiche dudh नियमित पिणे खूप फायद्याचे ठरते. हळदीमध्ये असलेले कर्क्युमिन वेदना कमी करण्यास मदत करते. रोजच्या आहारात भरपूर हिरव्या पालेभाज्या आणि मोसमी फळांचा समावेश करा, ज्यामुळे शरीराला आवश्यक पोषण आणि जीवनसत्वे मिळतील.
आपल्या आहारात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी युक्त पदार्थांचं प्रमाण वाढवा, यामुळे हाडे मजबूत होण्यास मदत मिळते.
हिवाळ्यात बाजरी किंवा ज्वारीची भाकरी खाणे खूप उत्तम ठरते, कारण या धान्यांमध्ये नैसर्गिक उष्णता आणि पोषण तत्वे असतात. पुरेशा प्रमाणात पाणी पिणे अत्यंत आवश्यक आहे, कारण डिहायड्रेशनमुळे सांधेदुखीची समस्या आणखी वाढू शकते, हे लक्षात घ्यावे. आता आपण योगाभ्यासाकडे वळूया. सांधेदुखी कमी करण्यासाठी नियमितपणे हलका योगाभ्यास करणं फार गरजेचे आहे. सूक्ष्म योगाभ्यास म्हणजेच सांध्यांचे हलके आणि हळुवारपणे रोटेशन करण्याचे आसने करणे खूप प्रभावी ठरते, ज्यामुळे कडकपणा कमी होईल. balasana हे आसन शरीराला आराम देते आणि सांध्यांवरील ताण कमी करण्यास मदत करते. हे तुम्ही रोज करू शकता. कोणताही योगाभ्यास करताना गती हळू ठेवा आणि सांध्यांवर अजिबात जोर पडणार नाही याची पूर्ण काळजी घ्यावी, हे महत्त्वाचे आहे. सांध्यांचे आरोग्य चांगले राखण्यासाठी योग्य प्राणायाम करणं देखील खूप महत्त्वाचे आहे, ज्यामुळे रक्तप्रवाह सुधारतो आणि आराम मिळतो. अनुलोम विलोम प्राणायाम केल्याने शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, ज्यामुळे सांध्यांपर्यंत पोषक तत्वे पोहोचण्यास मदत होते. सांधेदुखीच्या ठिकाणी गरम पाण्याची पिशवी किंवा गरम तेलाने मालिश करणे हे त्वरित आराम देण्यासाठी उपयुक्त ठरते.
तिळाचे तेल, मोहरीचे तेल किंवा लसणाचं तेल किंचित कोमट करून सांध्यावर हलक्या हाताने मालिश केल्यास वेदना कमी होतात.
शरीराचं वजन नियंत्रणात ठेवणे हे सांधेदुखीवर मात करण्यासाठी फार महत्त्वाचे आहे, कारण अतिरिक्त वजनाचा गुडघ्यांवर ताण येतो. जर तुम्हाला तीव्र आणि असह्य वेदना होत असतील तर घरगुती उपायांवर अवलंबून न राहता वैद्यकीय सल्ला घेणं आवश्यक आहे.
निरोगी सांधे म्हणजे आनंदी आणि सक्रिय जीवन. म्हणून आजपासूनच या उपायांचं पालन करण्यास सुरुवात करा आणि फरक अनुभवा.
तुमचे आरोग्य ही तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. याबद्दल जागरूक राहा आणि आपल्या शरीराची काळजी घेणं कधीही सोडू नका.
तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया त्याला लाईक करा आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.